नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण दिव्यांग कल्याण विभाग धाराशिव या कार्यालयात आलेलो आहोत. हे कार्यालय 1 मे 2025 पासून चालू झालेलं आहे. खऱ्या अर्थाने याची माहिती पूर्ण जिल्ह्यातल्या दिव्यांग लाभधारकाला मिळावी हा हेतू मनात ठेवून Khadtar Prawas YouTube channel हे प्रसारण करत आहे. आपल्यासोबत महत्त्वाचे व्यक्ती की जे जिल्ह्याचे व्यवस्थापक या कार्यालयाचे आहेत, सच्चिदानंद बांगर साहेब आहेत, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी. हे आपल्याला या कार्यालयाची पूर्णतः माहिती देणार आहेत. आपण विचारूया त्यांना. सर, नेमकं हे महामंडळ कधी चालू झालं?
आपलं हे महामंडळ नाही तर दिव्यांग कल्याण हा विभाग हा विभाग हा 3 वर्षापूर्वी मंत्रालय स्तरावर सुरू झाला, वेगळा झाला.
विभाग आहे एक.
आणि त्याच्यानंतर आत्ता महाराष्ट्रामध्ये 13 जिल्ह्यामध्ये जिल्हा स्तरावर हे कार्यालय सुरू करण्यात आलेलं आहे. याच्यापूर्वी जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद च्या अंतर्गत हे कामकाज पाहिलं जात होतं. 1 मेपासून हा विभाग वेगळा होऊन स्वतंत्र ऑफिस त्याचं तयार करण्यात आलेलं आहे.
बर बर आता तुमच्याकडे 1 मे 2025 पासून सुरुवात झाली, म्हणजे कालच्याच महिन्यापासून.
होय. हो.
आतापर्यंत किती प्रस्ताव आले तुमच्याकडे?
आमच्याकडे 5 प्रस्ताव आले.
5 प्रस्ताव.
हो.
काय प्रस्तावाचं नियोजन कशा पद्धतीने करता तुम्ही?
आपण ते बँकांना पाठवून देतो.
बर.
बीज भांडवल कर्ज योजना जी आहे या कर्ज योजनेचे प्रस्ताव आपण बँकांना पाठवून देतो आणि बँकेला पाठवून दिल्यानंतर बँक त्याची स्क्रुटनी करते, पाहते आणि त्याच्या सर्वस्वी शहानिशा करून तो प्रस्ताव मंजूर केला जातो, कर्ज मंजूर केलं जातं.
हा. बर. बर.
बँक जेवढं कर्ज मंजूर करेल त्याच्या 20% सबसिडी आपल्या कार्यालयामार्फत दिली जाते. 1.5 लाखापर्यंतची कर्ज मर्यादा आहे आणि हां, पाठवण्याची, देण्याची, पाठवण्याची.
बर. पाठवण्याची, बँकेकडे पाठवण्याची.
या 1.5 लाखामध्ये बँकेने जर 1.5 लाख मंजूर केले तर 20% प्रमाणे आपण त्यांना 30,000 रुपये सबसिडी देतो अनुदान तत्वावर.
बर.
ते काय आपल्याला त्यांनी ते परत करायचे नाही आहेत,
बरोबर, सबसिडी परत करायची.
सबसिडी करायची नाही आहे परत. 1,20,000 जे आहे ते बँकेचं कर्ज त्यांनी फेडायचं आहे.
बर.
त्याच्यातून तो व्यवसाय उभा करायचा आणि त्याने स्वतःच्या पायावर उभं राहून दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने शासनाची योजना आहे.
बरं, आता ही प्रस्ताव पाठवण्यासाठी मग आता प्रत्येक बँकेला तालुक्याला टार्गेट दिलं जाते का तुमचं?
हां हां, बँकांना दिलं जातं टार्गेट,
बरं, आता तुम्ही किती तालुक्यामध्ये टार्गेट दिलेलं आहे?
पूर्ण तालुक्यामध्ये दिलेला आहे
किती टार्गेट आहे तुमचं?
टार्गेट. 147 प्रकरणं.
टार्गेट आहे.
हां,
आता ही पूर्णची पूर्ण टार्गेट बँका पूर्ण करतात का?
बँका पूर्ण करतात, काही करतात. आता त्याच्यामध्ये त्या ठिकाणी बँकेला कर्ज देणे म्हणजे व्यक्तीला कर्ज देण्याची आणि वसूल करण्याची जबाबदारी ही बँकेची असल्यामुळे बँक त्याचा परिपूर्ण शहानिशा करते, पाहते आणि खरोखरच तो जर लायक असेल आणि होतकरू असेल तर प्राधान्याने बँका त्यांना कर्ज देतात.
अधिकार शहानिशा. आणि घेतलेलं कर्ज जे आहे लाभधारकांना ते किती वर्षापर्यंत परतफेड करावी, काय असं लिमिट आहे?
हां, तसं लिमिट नाही आहे, पण ते तो जो लाभार्थी आहे कर्जधारक आणि बँक मॅनेजर यांच्यातील समन्वयानं ते ठरवलं जातं,
म्हणजे जेवढं लवकर फेडेल तेवढ्या लवकर त्याचा फायदा, म्हणजे त्याची प्रगती होऊ शकते.
त्याची प्रगती होऊ शकते.
म्हणजे शेवटी क्रेडिटला महत्त्व आहे.
हो,
क्रेडिट जर त्यांचं चांगलं असेल तर 100% बँक त्यांना सपोर्ट करणार आहे.
बरोबर, सपोर्ट करते त्यांना.
आता काही ठिकाणी असं आहे की बँका तुमचं गाव थकीत आहे आणि म्हणून आम्ही तुम्हाला कर्ज देत नाही, अशा पद्धतीनं सुद्धा निष्पाप लाभधारकाला त्याचा झटका बसू शकतो आहे.
होय होय हो हो बरोबर,
त्याच्यामुळं जे गुन्हेगार आहे, ज्याने पैसे भरलेले नाहीत त्याची वसुली करावी, पण जे नवीन लाभधारक आहे त्याला त्रास होतोय ह्याच्या बाबतीमध्ये तुम्ही काय कंट्रोल करणार आहेत?
होय बरोबर, होय. याच्या बाबतीमध्ये आम्ही जिल्हा अग्रणी बँकेंना पत्र देऊन तसेच माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे आमची एक दर 3 महिन्याला एक मिटिंग असते, त्या मिटिंगमध्ये हा विषय मांडून संबंधित बँकांना जिल्हा अग्रणी बँकेच्या मार्फत सूचना देऊ आम्ही.
आणि तुमच्या महामंडळा हे विभागामार्फत दिव्यांग विभाग आहे ना, हे दिव्यांग विभागाच्या माध्यमातून थेट काय लाभार्थ्याला कर्ज उपलब्ध करून देण्याची काही योजना आहे का?
हो, थेट कर्ज देण्याची तशी योजना नाही.
बरं, ही एक झाली योजना, अजून किती योजना आहे?
हो, अजून दुसरी योजना सगळ्यात महत्त्वाची आहे ते दिव्यांग व्यक्तीसोबत सदृढ व्यक्तीने जर लग्न केलं तर त्यांना 50,000 रुपये देण्याची योजना आहे जोडप्याला.
म्हणजे जोडप्याला लग्न झाल्यावर त्या जोडप्याला एक बक्षीस म्हणा किंवा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी.
हां, त्या प्रोत्साहन त्यांना, प्रोत्साहन देण्यासाठी की समाजामध्ये जे दिव्यांग लोक आहेत त्या दिव्यांगासोबत चांगल्या व्यक्तीने लग्न केल्यानंतर पुढं जे काही समजा अनुवंशिकतेने काही लोकांना मूकबधिरत्व असतं, म्हणजे बधिरत्व असतं किंवा कर्णबधिरत्व असतं, तर त्यांना ते ती मालिका कुठेतरी खंडित व्हावी याच्यासाठी, तसेच समाजातील दिव्यांगांना न्याय मिळावा आणि त्यांना कुठंतरी समाजामध्ये एक चांगलं स्थान मिळावं याच्यासाठी चांगल्या व्यक्तीनं दिव्यांगासोबत लग्न करण्यासाठी त्यांना एक 50,000 रुपयाची अनुदानाची योजना शासनानं आणलेली आहे.
बर बर बरं, आता ही शहरी विभाग आहे आणि ग्रामीण विभाग आहे, तर शहरी भागातल्या जी बँक आहेत दिव्यांगासाठी ते सगळ्याच बँके तुम्ही सगळ्याच बँकेला तुम्ही पाडू शकता का हे तुमचा प्रस्ताव?
होय. हो. आता ह्या ज्या सांगितलेल्या योजना आहेत ह्या शहरी आणि ग्रामीण या दोन्हीसाठी आहेत.
दोन्हीसाठी आहे.
दोन्हीसाठी आहेत.
बरं, आता तुमचं शहरासाठी किती आलेलं आहे बजेट?
असं बजेट शहरासाठी नसतं, पूर्ण जिल्ह्यासाठी असतं.
हां, पूर्ण जिल्ह्यासाठी. बरं, अजून काय सांगता येईल तुम्हाला? समाज कल्याण मंत्री.
ह्याच्यासोबतच शाळेमध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेतात त्या जे आणि जे दिव्यांग आहेत, मग तो कुठल्याही जातीचा असो, तर त्यांना दिव्यांगाची शिष्यवृत्ती मिळते.
बर बर बर, म्हणजे त्या दिव्यांगाच्या मुलांना, दिव्यांग असलेल्या मुलाला शिष्यवृत्ती मिळते.
दिव्यांग असलेल्या मुलांना
मग किती मिळते वर्षाला, कधी काय ठरलं गेलं आहे?
शिष्यवृत्ती.
पहिली ते सातवीपर्यंत, सातवी ते दहावीपर्यंत, दहावी ते ग्रॅज्युएशनपर्यंत, UPSC असतील, MPSC असतात, काही पोलीस भरती करणारे असतील, काही शिक्षक असतात, असं कसं आहे, वर्गवारी कशी काय पद्धतीने केलेली आहे?
होय. होय. नाही, ह्याच्यात दहावीपर्यंतचे, पहिली ते सातवी, पहिली ते पाचवी, पाचवी ते सातवी आणि सातवी ते दहावी असे टप्पे आहेत. दहावीच्या नंतर मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती दिली जाते, ती ऑनलाईन स्वरूपात दिली जाते.
बर
मग त्याच्यामध्ये काही मुलं जर इंजिनिअरिंगला असतील, मेडिकलला असतील, दिव्यांग मुलं जर गेली तर त्यांचे जी ट्युशन फी असते, कॉलेजची फी असते, ते 1.5 लाखापर्यंत, 1,60,000, 2 लाखापर्यंतची जी त्या कॉलेजच्या ह्याच्यानुसार आहे तेवढी ती शिष्यवृत्ती दिली जाते.
बर बर.
ऑनलाईनच शिष्यवृत्तीच आहे.
आता ही एकच महिना झाले विभाग, दिव्यांग विभाग चालू झाला आहे.
हो. होय. होय.
अजून काय तुम्ही फॅसिलिटी महाराष्ट्र सरकारला मागणी करणार आहे का? काय आठवते यांच्या बाबतीमध्ये काय करावं लागेल?
फॅसिलिटी आता अजून शासन नवीन योजना आणण्याच्या विचारात आहे.
घर बांधणी योजना असेल, लग्न झालेल्या जोडप्याला घर मिळण्यात, रमाबाई आवास योजनेच्या माध्यमातून घरकुल दिलं जाते 2.5 लाखाचे, तशी काही योजना आहे का?
होय, तिथं मग तिथं दिव्यांगासाठी राखीव आहे त्याच्यामध्ये पण.
बर
हो, दिव्यांगामध्ये त्याच्यासाठी राखीव आहे तो कोटा त्यांचा दिव्यांगाचा.
बर.
होय.
आता या दिव्यांग विभागाचे मंत्री कोण आहेत? अपंग विभागाचे कोण आहेत मंत्री सध्या?
माननीय अतुलजी सावे आता मागच्या आठवड्यातच त्यांच्या नावाने ते परिपत्रक आलं, राजपत्र आलं आणि त्यांनी पदभार पण घेतलेला आहे.
बर बर बर. आहे तुमच्याकडे लक्ष आहे का? ह्या कार्यालयाकडे लक्ष आहे का महाराष्ट्रातल्या मंत्री महोदयांचं?
आहे की आताच घेतलं आहे. हो आहे. त्यांच्याकडे बहुजन कल्याण विकासचा पण ते मंत्री आहेत आणि आपल्या दिव्यांग कल्याणचाही त्यांना पदभार दिलेला आहे आता अतुलजी सावे.
बर, काय नाव म्हणलं त्यांचं? तर हे आहेत सच्चिदानंद बांगर साहेब, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण जिल्हा अधिकारी आहेत, जिल्ह्याचे अधिकारी आहेत आणि या विभागाचे अतुल सावे हे मंत्री आहेत, दिव्यांग विभागाचे मंत्री आहेत. साहेबांनी सांगितलं की अजून विविध योजना या दिव्यांग विभागाला कशा मिळत्या आणि दिव्यांग विद्यार्थ्याचा असो किंवा दिव्यांग व्यक्तीसोबत सक्षम असणाऱ्या, सुदृढ असणाऱ्या व्यक्तीनं जर लग्न केलं तर त्याला प्रोत्साहन म्हणून 50,000 रुपये दिले जातात. ते परत करायचे नाहीत, सबसिडीप्रमाणे दिले जातात. 1.5 लाख कर्ज दिलं जाते, त्याला 30% सबसिडी जाते. अशा पद्धतीच्या विविध योजना आहेत. तर दिव्यांग व्यक्तींनी जिल्ह्यातल्या, महाराष्ट्रातल्या या दिव्यांग विभागाचं जे आव्हान आहे ते स्वीकारावं आणि आपली परिस्थिती सुधारण्यासाठी या ठिकाणी प्रस्ताव दाखल करावे. जर एखाद्या बँकेनं प्रस्ताव नाही दाखल करून घेतला किंवा दिला नाही, मंजूर केला नाही, तर त्याची रितसर तक्रार सच्चिदानंद बांगर साहेब, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी यांच्याकडे करावी धाराशिवची, आणि प्रत्येक जिल्ह्याच्या अधिकाऱ्याकडे ज्या त्या जिल्ह्यामध्ये आहे तिथं ती तक्रार करावी असे आवाहन केले. आणि सर्व दिव्यांग लाभधारकांनी जिल्हा कार्यालयाशी संपर्क साधावा आणि आपलं शरीर दिव्यांग असल्यामुळं खचून जाऊ नये. तुम्हाला सक्षमीकरण करण्यासाठी दिव्यांग विभाग धाराशिवमध्ये तयार झालेला आहे. तर लाभधारकांनी या कार्यालयाशी संपर्क साधावा आणि आपली परिस्थिती सुधरून घ्यावी आणि आनंदीमय जीवन जगावे, हेच महाराष्ट्र सरकारचं धोरण आहे. ते धोरण आपण अंगीकृत करावं असेच आव्हान जिल्ह्याचे दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी सच्चिदानंद बांगर साहेबांनी केलेलं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये दिव्यांग व्यक्ती याचा कसा लाभ घेतात ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.